नाही, मी माध्यमांच्या मध्ये आणखी आमच्या कार्यकर्त्यांकडून दोन्हीकडून ज्यावेळेला हे ऐकलं त्यावेळेला मला धक्का बसला, कारण हे जवळजवळ गुप्तपणे केल्यासारखं हे काम आहे. आणि या ठिकाणी आत्ता पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं, कारण मला असं वाटलं की प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय याचं जे गांभीर्य आहे ते कळणार नाही, म्हणून मी मुद्दाम इकडचा दौरा ठरवला. आमचे सगळे कार्यकर्ते वेगवेगळ्या गावांचे आहेत, या खोऱ्यातल्या वेगवेगळ्या खोऱ्यातले आहेत, इथल्या उपखोऱ्यांच्या मधले, आणि त्यांना सुद्धा याची काळजी आहे, कारण आमची इथं एक चळवळ आहे आणि ही चळवळ ही निसर्ग नष्ट करण्यासाठी, निसर्ग उद्ध्वस्त करण्यासाठी नसून ती कोयना धरणामुळे बाधित झालेल्या लोकांच्या विकासासाठी आहे. इथं जे लोक मासेमार मारी करत होते, जे लोक इथे बोटी चालवत होते, ते इथले कोयना धरणग्रस्त होते स्वतः. आता त्यांचेही धंदे बंद पाडलेले आहेत आणि ते सगळं बंद करून मोठमोठे कोट्याधीश लोक, वेगवेगळ्या कंपन्या, मोठमोठ्या कंपन्या या ठिकाणी घुसवलेल्या आहेत आणि आमची कोयनेची माणसं त्या कंपन्यांच्या मध्ये हमाली करणार, त्यांचे एजंट होणार आणि आमच्याच लोकांना शोषण करणार, आमच्याच लोकांच्या उरावर वजी नुसती देणार, अशा तऱ्हेचं इथं प्लॅनिंग मला दिसतं आहे.
फार वरतीपर्यंत बिल्डर लॉबी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घुसलेली आहे. मोठ्या प्रमाणात जमिनी खरेदी केल्या जात आहेत पुण्या मुंबईच्या धनदांडग्यांकडून. त्याबाबत काय सांगाल?
नाही, बिल्डर लॉबी तर आहेच, पण बिल्डर लॉबी बरोबरच खाण व्यवसाय सुद्धा इथं आहे आणि तो जास्त जलाशयाला पण धोकादायक आहे.
त्यांना इशारा काय द्याल?
कोट्यावधी रुपये हे पुनर् मला धक्का बसला की पुनर्वसनाच्या जागेमध्ये पुनर्वसनाच्या जागेमध्ये जर तुम्ही खाणी होत असतील आणि त्या जलाशयाच्या इतक्या जवळ होत असतील तर ती पुनर्वसनाच्या नावची जागा खाणी खाणण्यासाठी असं कोणी कोणाला सांगितलंय? हे फार मोठी भयानक घटना आहे. आणि दुसऱ्या बाजूला असं बांधकाम व्यवसाय जो आहे, हॉटेल व्यवसाय मुख्यतः तो, तर हॉटेल व्यवसाय म्हणजे पहिल्यांदा आम्ही म्हणत होतो त्या मठाचंच फक्त अतिक्रमण आहे, आमच्या सगळ्या सगळ्या ह्याच्यातून होतं. एक छोटं अतिक्रमण असायचं दरवर्षी, त्या बामणोलीच्या पुढे एक बेट असायचं, ते उघडं व्हायचं, तिथे एकाची तिथं हॉटेल व्यवसाय चालायचा, ते सुद्धा त्या ठिकाणी बंद करण्याची आम्ही मागणी केली होती पूर्वी, आणि ते एकाला कोणाला देऊ नये, ते सार्वजनिक आहे आणि एकाचा मक्तेदार धंदा तिथं चालू नये असं आम्ही त्यावेळेला केलेलं होतं.
फार वरतीपर्यंत.
आता त्याच्यात दुसरं टोक गाठलेलं आहे, हे तर जाऊ द्याच, पण इथं सगळे बाहेरचे लोक घुसवायचे आहेत, सगळे बाहेरचे कोट्याधीश घुसवायचे आहेत आणि नुसत्या बिल्डिंगा बांधायच्या असं नव्हे, तर हा संपूर्ण इथं एक सिटी तयार करण्याचा म्हणजे एक मोठं एक मोठं शहर, सिमला वगैरे असतात अशा तऱ्हेचे शहर, त्या तऱ्हेचं करायचं. आणखीन आमचे लोक कुठेतरी झोपडपट्ट्यांच्या मध्ये राहणार आणि ते त्यांच्या घरातली माणसं त्यांचे वॉचमन म्हणून काम करणार, आमच्या मा-, माता भगिनी त्यांच्या घरात स्वयंपाक म्हणून काम, स्वयंपाकी म्हणून काम करणार, धुणी भांडी करणार. असं जर आमच्या कोयना धरणग्रस्ताच्या त्यागाचा जर काही परिणाम होणार असेल तर मग इथं आम्ही सहन करू शकत नाही ना. ते
वेळप्रसंगी आंदोलन वगैरे छेडणार तुम्ही?
हे आंदोलनाचाच विषय आहे, म्हणजे साध्या आंदोलनाचा विषय नाही, इथल्या संपूर्ण सह्याद्रीच्या रक्षणाचा विषय आहे. हे जागतिक तऱ्हेचा ठेवा आहे हा, आणि तो जाहीर पण झालेला आहे.
फार वरतीपर्यंत,
आणि अशा ह्याच्यामध्ये एका बाजूला कास पठाराचं एवढं त्याचं कौतुक तर आम्हाला आहेच, पण कास पठारा पठाराच्या बरोबर इकडची उद्ध्वस्तता जर लपून राहणार असेल तर मग पर्यावरण रक्षणाचा नुसता डंका पिटवून काय उपयोग आहे? पर्यावरणात माणसं पण येतात, पर्यावरणात झाडं पण येतात, पर्यावरणात बाकीचे प्राणी पण येतात. ते प्राणी कुठे जाणार आहेत? ती झाडं तर संपूर्ण यामध्ये दुर्मिळ अशा वनस्पती आहेत, दुर्मिळ औषधी वनस्पती आहेत, दुर्मिळ अशा ज्या वनस्पतीतून भरपूर काही कीटनाशकं होऊ शकतात, की नैसर्गिक कीटनाशक असू शकतात, आणि त्याचा शेतीच्या शेती करणाऱ्या लोकांना रासायनिक कीटनाशक घेण्याची गरज नाही. इतका मोठा नैसर्गिक ठेवा या सह्याद्रीच्या संपूर्ण कुशीमध्ये लपलेला आहे आणि त्याचा एक गड्डा, त्याचा एक हार्ट म्हणू आपण, हृदय म्हणजे हे कोयनेचं खोरं आहे. आणि एका बाजूला म्हणायचं की आम्ही इथे अभयारण्य केले, कुणाला अभय आहे? की अभयारण्याच्या लोकांनी इथे ते डोळे झाक-, झाकून बसलेले आहेत. अभयारण्याचे म्हणजे ते विश्वामित्रासारखं झालं, शकुंतला गेली पो-, पोराला शकुंतलेला घेऊन उर्वशी, आणखीन विश्वामित्रांना असा हात केला की माझं काय संबंध नाही याच्याशी, ही काय माझी पोरगी नाही.
फार वरतीपर्यंत
तशा तऱ्हेनं जणू काय काहीच आमचा संबंध नाही. किती दिवस झालेत, किती दिवस झाले हे सगळं चाललेलं आहे? ते महिना दोन महिने तरी चाललेलं असेल, हा दोन तीन महिने चाललेलं आहे. आणि अजून आता कालच्या बातमीमध्ये असं आहे की आजच्या बातमीमध्ये मला वाटतं की जिल्हाधिकाऱ्यांनी आजच्या बातमीमध्ये आदेश दिले, ते आदेश दिल्यानंतर सुद्धा अजून किती महिने जात आहेत कुणास ठाऊक. आणि कारवाई करण्याचा प्रश्न फक्त नाही, तर इथं काय काय घडलंय याचा प्रश्न आहे. आणि हे लोकांना घेऊन, जनतेतल्या साध्या शेतकऱ्यांना घेऊन याचा सर्वे झाला पाहिजे. हे परस्पर सर्वे करतील, खोटा रिपोर्ट लिहितील आणि काय झालं नाही म्हणून सुद्धा सांगू शकतात.
प्रशासन.
नाही नाही, इथं आमच्या धरणग्रस्तांच्या त्यागातून, म्हणजे आमच्या धरणग्रस्तांच्या अश्रूतून हा हे पूर्वी एकोणीसशे अठ्ठ्या अठ्ठ्याऐंशीला सकाळला माझा त्यावेळच्या सकाळी एकच पेपर जास्त महत्वाचा इथे होता. अठ्ठ्याऐंशी साली पुढारी सकाळशिवाय काही नव्हतं, ऐक्य होतं. त्या काळामध्ये सकाळला माझा लेख आहे की कोयनेचे अश्रू.
आणि हे जलाशय म्हणजे कोयन्यांच्या कोयना धरणग्रस्तांच्या अश्रूनच बनलेला जलाशय आहे.
फार वरतीपर्यंत.
आजही ते अश्रू वाढलेले आहेत, कमी नाही झालेले. त्यामुळं आता हे अश्रू पेटल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जर असंच करणार असाल की आम्हाला उद्ध्वस्त करायचं, त्यांचा लढा होऊन किती वर्ष झाली आता, आता उरलेल्यांचा लढा झाला, उरलेल्या धरणग्रस्तांचं पुनर्वसनासाठी ते दोन हजार सोळा पासून बैठका झालेल्या आहेत आणि अजून सुद्धा त्यांचे पात्र प्रकल्पग्रस्त कोण आहेत याचं फायनल झालं नाही. आणि ही माणसं हेलपाटे घालतायत, त्यांना माहिती मिळत नाही आणि मंत्र्यांना बैठका घ्यायला सवड नाही आणि बैठका घेतल्या तरी त्यामधून मार्ग निघायला सव सवड नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणजे याचे सदुसष्ट वर्ष होऊन गेली, अजून किती वर्ष तुम्ही लावणार यांना जमीन देण्यासाठी? हे भयानक आहे. म्हणजे.
धन्यवाद.